नमस्कार, मी विदुला आणि डॉक्टर विल्सन कर्करोग उपचार केंद्रात तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या या चॅनलवर आपण बोलतोय कर्करोगासारख्या गंभीर विषयांवर, पण अगदी तुमच्या माझ्यासारख्या सामान्य लोकांना समजेल अशा भाषेत, अशा शब्दात. कारण आजार कोणालाही टाळून जात नाही, पण माहिती आणि सजगता आपल्याला त्याला समोर जाण्याला शिकवते. कधीकधी आपण विचार करतो की आपल्या रक्तात एवढं सामर्थ्य असतं की ते आपल्या जीवाला चालवतं, पण तेच रक्त जर आपल्या शरीराविरुद्ध काम करू लागलं तर? जे रक्त जीवन देतं तेच जर आजाराचं मूळ कारण बनलं तर? तुम्हाला विषयाची जाणीव आलीच असेल. तर आज आपण जाणून घेणार आहोत ब्लड कॅन्सर म्हणजेच रक्ताच्या कर्करोगाबद्दल. काही लोकांना वाटत असेल की कॅन्सर म्हणजे एखाद्या अवयवातील गाठ किंवा फुफ्फुस, स्तन किंवा गर्भाशयातील आजार, पण कॅन्सर रक्तात होतो आणि तो शरीराच्या आत इतक्या शांतपणे वाढतो की अनेकांना वेळेवर त्याची कल्पना येत नाही. ब्लड कॅन्सर म्हणजे रक्तात हाडांच्या मुळांमध्ये म्हणजेच बोन मॅरोमध्ये तयार होणाऱ्या पेशींचा अनियमित वाढ होणारा आजार. आपल्या शरीरात दररोज लाखो कोटी पेशी तयार होतात, पण कधीकधी काही पेशी चुकीच्या पद्धतीने वाढू लागतात. त्या आपलं काम करत नाहीत, पण शरीरात जागा अडवतात, चांगल्या पेशींना मारतात. हाच प्रकार रक्तात घडतो तेव्हा त्याला ब्लड कॅन्सर असं म्हणतात. ब्लड कॅन्सरचे मुख्य तीन प्रकार आहेत: ल्युकेमिया, लिम्फोमा आणि मायलोमा. ल्युकेमिया हा कॅन्सर पांढऱ्या रक्तपेशींमध्ये होतो, ज्याचं काम शरीराचं संरक्षण करणं असतं. लिम्फोमा हा लसिका ग्रंथी म्हणजे लिम्फ नोड्समध्ये होतो, जे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक यंत्रणांशी निगडीत असतं. आणि मायलोमा हा हाडांच्या मुळाशी जाणाऱ्या प्लाझ्मा पेशींमध्ये होतो, जे अँटीबॉडी तयार करून शरीराला आजारांपासून वाचवतात. या सगळ्या प्रकारांचं एक साम्य म्हणजे शरीरात अनावश्यक पेशी तयार होतात आणि चांगल्या पेशींना कार्य करू देत नाहीत. परिणामी शरीर थकतं, हरल्यासारखं वाटू लागतं. ब्लड कॅन्सरची काही लक्षणं सुरुवातीला अगदी सामान्य वाटतात. वारंवार ताप येणं, सतत थकवा जाणवणं, वजन कमी होणं किंवा त्वचेला लवकर जखमा होणं. अनेक रुग्णांना सतत नाकातून किंवा हिरड्यातून रक्त येतं.
शरीरावर सहज फोड येतात, काही वेळा घशात गाठी येतात, हाड दुखतात आणि आपण समजतो साधा सर्दी खोकला असेल किंवा विटॅमिन्सची कमी असेल. पण ही लक्षणं सतत राहिली तर ही दुर्लक्ष करण्यासारखं नाही. म्हणूनच वेळेवर निदान झालं तर उपचारही प्रभावी ठरतात. ब्लड कॅन्सरवर आज विविध आधुनिक उपचार उपलब्ध आहेत. Chemotherapy, radiation therapy, bone marrow transplant म्हणजेच हाडातील पेशीतील बदली आणि इम्युनोथेरपी, जी शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढवून कॅन्सरशी लढते. पण उपचारा इतकंच महत्त्वाचं असतं ते म्हणजे मनोबल. कारण ब्लड कॅन्सर नाव ऐकताच अनेकांना धक्का बसतो, घाबरून जातात. पण काळजी घ्या, ही एक लांबची लढाई आहे, पण अशक्य नाही. लाखो लोकांनी ही लढाई जिंकली आहे, कारण त्यांनी डॉक्टरांवर विश्वास ठेवला, उपचार नियमित घेतले, आहार आणि विश्रांतीची काळजी घेतली आणि सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक विचार ठेवले. आज ब्लड कॅन्सरवर केवळ उपचारच उपलब्ध नाही, तर अनेक रुग्णसहाय्यक संस्था, ब्लड डोनेशन शिबिर आणि बोन मॅरो डोनर्स सुद्धा उपलब्ध आहेत. म्हणून एकमेकांची मदत घेऊन आणि आपण या आजाराला सामोरे जाऊ शकतो. म्हणूनच जर तुमच्या आसपास कुणाला सतत अशक्तपणा, ताप किंवा शरीरावर लवकर फोड येणं असं होत असेल तर कृपया त्यांना डॉक्टरांकडे घेऊन जा. अनेक वेळा रुग्ण म्हणतात, माझं तर रक्त तपासून झालं होतं, सगळं नॉर्मल होतं, तरी पण कॅन्सर कसा? पण इथेच महत्त्वाचं लक्षण लक्षात घ्यायला हवं. ब्लड कॅन्सर नेहमी सर्वसामान्य टेस्टमध्ये लगेच दिसून येत नाही. काही वेळा त्याची खास चाचण्या केल्या जातात, जसं की bone marrow biopsy, special blood counts किंवा जेनेटिक तपासण्या आवश्यक असतात. त्यामुळे साधारण तपासण्या नॉर्मल आल्यात तरी जर शरीर सतत इशारे देत असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं हीच खरी शहाणपणाची गोष्ट ठरते. वेळ वाचवणं म्हणजे जीव वाचवणं, हेच या आजाराचं मूळ सत्य आहे. So guys, that's it for today. पण तुम्ही आम्हाला नक्की सांगा की अजून कोणत्या कॅन्सरविषयी तुम्हाला माहिती हवी आहे. आम्ही तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की देऊ. हा व्हिडिओ शेअर करा, कारण माहिती वाटली की तीच शक्ती होते. पुन्हा भेटू, तोवर स्वतःची काळजी घ्या आणि आरोग्यदायी जीवन जगा. धन्यवाद.